काय करतोय आणि साई काय करतोय? साई पुन्हा एकदा गोलंदाजी करतोय. चौथा चेंडू पुन्हा चेंडू टाकलाय साईने, ऋषिकेशने चेंडू मारलाय. मला वाटतं हा झेल होणार, झेल होणार वाटतंय आणि हा झेल सुटलाय. ना मुन्ना ना, ऐसे गलती मत करना. ये आपने कॅच नहीं छोड़ा, ये आपने मॅच छोड़ा है.
शुभ सकाळ मित्रांनो, नमस्कार. माझं नाव निखिल सकपाळ. पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी kokani Nikhil मराठी चॅनलमध्ये. कालची व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, पोपटी आणि बरंच काही घटना घडल्या आमच्यासोबत, बरंच काही प्रँक आणि त्या मुमेंट होत्या त्या न विसरण्यासारख्या होत्या आणि ते तुमच्यापर्यंत पण शेअर केल्या. आजचा दिवस दुसरा आहे आणि गावाकडची आहे, गावाकडची लाईफ पुन्हा एकदा जगण्याचा अनुभव घेतोय. बरीच अशी मित्रपरिवार आहे. तर हा नितीन दाची इकडची ही वास्तू आहे. इथे राहून खूप छान वाटलं, पण रात्री खूप टरकली आणि झोप पण नव्हती येत. भास एकसारखा वाघ येतोय येतोय असं वाटत होता, पण ओव्हरऑल मजा आली. या माणसाने एवढी टरकवलेली तर काय कसली मजा. आणि हे बघताय हो, दाखवा, 1 2 आणि ह माणूस 3 आणि मी चौथा.
टाकींचं होल्ट.
आपला टी शर्टचा व्यवसाय आहे तर तुम्हाला माहिती आहे. सो काकांना माझ्याकडनं, दादाला आणि ह्या दादाला माझ्याकडनं एक गिफ्ट छोटंसं दिलेलं आहे, टाकीन जाऊ हलटवून. सो काका जेव्हा काका टी शर्ट घालतील तेव्हा नक्कीच माझी आठवण येईल.
नाही खरोखरच, म्हणजे तू ह्या व्यवसायाकडे उतरलास ना तर माझ इतका समाधान झाला आहे ना की माझी पोरं अशी व्यवसायाकडे उतरले पाहिजेत. खयचो पण व्यवसाय खयचो पण करा, मी कायम सांगते लोकांनी की लहान मोठं व्यवसाय काय नसतात. व्यवसाय उतरलो ना एकदा की तुम्ही मालक आणि स्वतःचे तुम्ही नोकर, दुसऱ्याचे नाही. आणि हे लहान लहान झरे आहेत, व्यवसाय म्हणजे लहान लहान झरे आहेत. आणि लहान लहान झऱ्यातनं काय होतं माहिती आहे, लहान लहान झरे ना एक नदी तयार करतात. आणि तुम्ही नोकरी म्हणजे काय करता हो, एक विहिरीतला पाणी जेवढाच तेवढा काढणार, जेवढा तेवढा वापरणार. नोकरी करू नये असं माझं मत नाही, काय सगळेच काय व्यवसायाकडे वळू शकत नाही, पण शक्यतो आपल्या कोकणी माणसांना व्यवसायाकडे वळा, कारण भरपूर व्यवसाय करण्यासारखे आहेत. म्हणजे ते आंबे आहेत, ते मुंबईत नेऊन विका, काजू नेऊन विका, तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा तरी, तर मग 100% यश मिळणार.
बरं बरं.
समजलं ना? तर तू ह्यो करतोस आहे ना टी शर्टचं, तो खरोखर चांगलं करतोस आहे की लोकांनी कमी पैशात आणि चांगल्या क्वालिटीचं कपडं मिळत आहे, आहे ना.
हा, क्वालिटी खूप छान आहे.
आतमध्ये टचिंग पण चांगलं आहे खरोखरच, म्हणजे जबरदस्त. म्हणजे माझ्या सगळ्यांना सांगीन, कोण म्हणता बेवड्यास मान नाही, कोण म्हणता बेवड्यास मान नाही. अरे माका निखिल सकपाळ सारख्यान टी शर्ट दिले आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. <laughs>
दादा, ही टॅगलाईन बोला.
हा, आणि काय सांगू तुम्हाला, आमच्या पिंजऱ्याच्या नादी लागू नका, टाकीन व्हलटवून.
हा,
<laughs>
तर अशा प्रकारे दिवसाची सुरुवात झालेली आहे. काका आमच्या सोबत आता एक 24 तास पण नाही झाले असतील, 12 तास झाले असतील ना, 12 तास झाले असतील, 12 तास आहेत.
12 तास.
पण त्या क्षणोक्षणी त्यांच्याकडनं शिकून घेण्याचा आणि चांगले बोध घेण्याचा प्रयत्न आणि आम्ही घेतोय, इथं फिट राहतोय त्या गोष्टी. पण दिवसाची सुरुवात अशा चांगल्या संदेशाने झाले व्यवसायाच्या आणि सत्कर्म गुणाच्या, ते आम्हाला कुठेतरी पुढे माझ्या तरी फायद्याचं होईल.
होय.
कारण फायदा माणसाकडून काय करून घेणं, तर हे विचाराची गुणवत्ता फायदा करून घेणं हे खूप गरजेचं असतं.
बरोबर बरोबर.
बाकीच्या गोष्टी फायदा किती करता काय ते मला माहीत नाही, पण हे विचार आपल्या अंगी घेणं हे खूप गरजेचं असतं.
तुम्ही काय घेता हे महत्वाचं आहे. हा, लक्षात घ्या.
तर
चुकीचा घेतला हो तर फुकट जाणार, चांगला घेतला हो तर तुम्ही फायद्यात तरणार. <laughs> हा.
बरोबर. तर चला आताचा प्रवास चालू करतोय, पुढं काय होणार माहीत नाही. पण आज माझा मित्र आहे रावल्या, सो त्याच्या गावी जायचं आहे. त्यांनी इन्व्हिटेशन दिलेले मला, दादांना, ह्या दादांना.
काय करतोय आणि साई काय करतोय? साई पुन्हा एकदा गोलंदाजी करतोय. चौथा चेंडू पुन्हा चेंडू टाकलाय साईने, ऋषिकेशने चेंडू मारलाय. मला आता हा झेल होणार, झेल होणार वाटतंय आणि हा झेल सुटलाय. ना मुन्ना ना, ऐसे गलती मत करना, ये आपने कॅच नहीं छोड़ा, ये आपने मॅच छोड़ा है. आणि आता मात्र कमाल दोन दोन धावा घेतलाय. आता दोन चेंडू चार धावांची आवश्यकता. आता मात्र रंगत आले आहे सामन्यामध्ये. पुन्हा एकदा साई तयार. साईचा हा पाचवा चेंडू, आता मात्र निर्धाव चेंडू आणि आता कमालीची रंगत आली आहे. याला म्हणतात हा सामना रंगतदार, धमाकेदार सामना. आता एक चेंडू आणि चार धावांची आवश्यकता. आता मात्र साई धावतोय. शेवटचा चेंडू आणि या शेवटच्या चेंडूवर धावा हवे त्या चार. पुन्हा एकदा साईने गोल चेंडू टाकलाय, ऋषिकेशने फटका मारलाय आणि मला वाटतं हा झेल, झेल नाही, हा चेंडू अडवणार असेल रक्षक आणि हा चेंडू जातो ढेंगा खालून बाउंड्री. अरे ना मुन्ना ना, ये आपने चौका नहीं दिया है, ये आपने जीतने का मौका दिया है.
खतरनाक यार, सो नॅचरल, super,
अरे निखिल,
व्हिडिओ चालू होती काका.
lots of
मला माहित नव्हतं हे आधी.
काय?
निखिल,
हे
boss.
Nikhil,
हे आहे, चालू केलं होतीस तू?
निखिल, आम्ही बसलो होतो ना
हा
Nikhil
ड्युटीवर, त्या साईडला मॅच चालू होती आणि आम्ही लाईव्ह होतो
हा, मॅच चालू होत
हा
आणि काकांनी संदीप दादांनी चालू केलं, पण चालू झाले ते
हा हा.
पलीकडच्यांनी माईक बंद केला आणि यांची ऐकत बसले लांबून.
आमची. हा, एवढा लांब ना.
आज तिकडे जातोय ना, एक आपली ही घ्या, स्टाईल घ्या तिकडं,
घ्या घ्या, आज आज घ्या.
गय गय त्यांच्यासाठी गय गय गय.
चला ते पण खुश होतील.
निखिल स्ट्रीम कर, स्ट्रीमिंग कर यांचं.
हा
आणि एनर्जी बघितली आयला, म्हणजे आवाज त्यांचा इथून.
नाही नाही, बघता कॅरेक्टर मध्ये माणूस आल्यावर कितल्या एनर्जी. माणसाचं वय बघा, वय सोडा, माणूस वयाने किती असू दे पण माणसाची तरुणाई बघा.
पण मेन म्हणजे आणि ते जे ना सुचणं, कंटिन्यू एका विषयात बोलणं पण.
आणि ग्रीप काय पकडतात ते. मला दादाची गाडी ठेवायची आतमध्ये, कारण हा थोडा भाग असा आहे की पाठबीट जाऊ शकतात. तर गाडी आतमध्ये ठेवायची कसरत काय असते तर तुम्हाला.
काय ना?
थांब थांब थांब, तू इकडे येतोस. बरोबर आहे, आता बरोबर आहे. हा, असं उचलायचं.
मी ढकलतो.
एक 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 पाहिजे.
जड आहे वाटतं हो. खूप जड आहे गाडी. मेल्यानं माझा प्रँक करता.
नाही नाही नाही.
आई शपथ मी दादा.
कुठे?
अरे रांडेच्यानू, ही जागाच नाहीये. तुम्ही फळी कुठे लावली आहे?
माझा प्रँक करताय.
हा.
तुम्ही फळी कुठे लावली आहे?
अरे ते सोड, हे हे ना, हे जोर नाही लावत आहे.
या, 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 उचला, उचला पुढे.
नाही, मी लावतोय लावतोय.
ए, हो, दोन. हा, लावा, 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 लावा.
नाही, सिरियसली मी लावतोय.
या, तुम्ही नाही लावताय दोन.
अहो, लावतोय मी सिरियसली.
पण असं असं, निखिल असं, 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 हा. हा, अरे. आ, शाबाश.
मेला पडल तिकडं.
नाही, आम्ही धरले गाडी, द्या. आम्ही धरले.
हे थांब.
हा, द्या, वर जा, त्या, पुढच्या, पुढच्या गाडी द्या.
आईच्या गावात पॅन्ट झाली खराब.
नाही, अशी नाही, अशी झाला नाही. आणि असे बॅलन्स नाही झाला. तू इथे घे.
नाही नाही, मी काय बोलतोय?
नाही, नाही, वरच्या, वरच्या वर, वरच्या याच्यावर राहा.
इथे.
हा. हा, घ्या. हा.
नाही नाही नाही.
जा, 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 जा.
हा, घ्या. घ्या, खाली लावू नका ना, एवढं खाली लावून नका हा, याच्यावर राहा.
नाही.
हा, घ्या.
हे, ए, हाय.
हा, अरे, ए, ए, हा. हा, जाऊ दे, एवढं थोडासा नाही.
थोडंसं नाही.
हा, एक मिनिट.
ए, हा, शाबास, शाबास.
अरे टोविंगवाले दोघा जण असतात, काही नेऊन ठेवतात आणि तुम्ही मेल्यानो जीव काढतास.
Sir sir sir.
घ्या, घ्या, आता एक, एक, घ्या, आता मला, माझ्या,
त्यांना.
थांब.
अरे, दादा, खाली आहे ना ती.
नाही, मी थांबतो, घ्या.
दादा.
हा, घ्या, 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 घ्या.
अरे मेला, गाडी घेरवर आहे.
हा, हे बरं ते काय करणार काय?
घे, घे, घे. तरीच जात नाही आहे.
या.
तरी बोललोय.
हा.
म्हटलं मी. नाही, घेरवर.
स्टँड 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 चालेल.
तरी जात नव्हती, घेरवर होती.
नाही नाही,
त्याच्यावर काय गाडी काय चढे ना.
असं अशी गाडी थांबणारच नाही. तुम्ही कुठला गेअर कुठला आहे? थर्ड आहे, सेकंड टाका.
असं असं संपलं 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 आता. तरी पण बघूया आपण.
संपलं संपलं ना, संपलं तर गाडी उभी राहणार गाडी, असं चालणार नाही गाडी. काल आम्ही फिरलो ना एक्स्ट्रा, ते खूप फिरलो.
संपलं. ये बघितलं आईच्या गावात आता.
हा बरोबर.
हो, सिरियसली बोलतो मी.
त्या ह्याच्यातली बाटली टाकायची ना.
हा, तू पेट्रोल याच्यातलं घेतलं पाहिजे होतं.
बाईक.
मी तुम्हाला माझी म्हणून 1 लिटर घ्या घेऊन टाक बोललो ना निखिल तुला.
आता
पेट्रोल पुढे घे.
अच्छा, तो पेट्रोल समोरच आहे.
हो समोरच आहे, होय, होय.
अवा वा, काय बघा, बघितला काय? शा.
समोरच आहे.
चला.
वैभव धक्का मार.
कमाल, चला आईच्या गावात. ए
स्टार्ट करा बघा.
अरे तिकडनं आण ना, हे
निखिल, तू इथे बस, आम्ही दोघं.
हा?
आण ना.
स्टार्ट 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 करा जरा.
वेळ देत ना, देत नाही देत असं. अहो नाही दादा, चला. ए वैभव, जरा थोडं धक्का मार, धक्का मारून होईल ना निखिल.
हा.
घे चल घे.
अरे यांचं खाली दोघांचा भरोसा नाही.
अरे नाही रे
मी बसतो गाडीवर.
हे ना, हे
बाबा, नाही नाही सिरियस.
नाही नाही
चक्रम लोक आहेत.
ए चल चल, उतर उतर.
नाही नाही, तुम्हाला थांबा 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 थांबा.
हा ना, एक मिनिट.
नाही, नाही,
ए तू बाहेर ये.
नाही सिरियस, नाही नाही नाही, सिरियसली नाही नाही नाही.
नाही, तुम्हाला धक्का मारायचा असेल काढा एक, तुम्हाला धक्का मारा लावणार आहे मुद्दाम व्हिडिओसाठी.
वैभव वय उचल.
मला धक्का मारायला प्रॉब्लेम नाही.
नाही, मार मार वैभव. सिरियसली धक्का मार, स्टार्ट होते का बघू. दादा दादा, धक्का मारा दादा.
माझ्या ए
चला चौघ पण चला.
धक्का धक्का मारा, धक्का धक्का मारा. सिरियसली बोलतो, धक्का मार.
अरे यार काय,
ए मार मग
मी बसतो गाडीवर.
नाही नको, नाही नाही हो, नाही नाही मार मार.
अरे माझी इज्जत जाईल ना तर हे लांबड कोणी बघितलं तर ते काय याला काय पेट्रोल नाही भरता येईल
हो मारा मारा, धक्का मारा.
माहिती आहे मला.
हे मार मार, हे बंद कर. धक्का मार.
तू नाटक करू नकोस, तू गाडी चालू कर.
मार लवकर, धक्का मार.
हो पकडा ना स्टार्टर. म्हणजे काही खोटं बोलतोय.
परत मारावं लागेल.
हा आता कसला याड लागलाय काय? हा म्हणायचं असं तूच मार. नाही माझं लायसन्स नाही आले.
येणारच काय?
काय
मी बसतो ना तिथं, तू धक्का मार.
गाडीच बसा बसा तिथे. ए बस लवकर.
ऐक ना नितीन, नितीन चालत जाऊन आणतो ना मग पेट्रोल आम्ही. कशाला धक्का मारून काय फायदा आहे?
जा मग, चालेल, जा चालेल.
हम्म?
हा जा जा
अच्छा इथे तर एक धक्का मारूया, एक धक्का मारूया काय?
जा, चालत जा. हो बसा बसा, थोडी थोडी झाली बस बस.
चला बस
काय
चालू झाली बोलतो.
काय झालं रे? काय झालं? पेट्रोल गाडी चालू.
चालूच आहे गाडी. चल ना वड ना तिथपर्यंत.
तिथपर्यंत वाढतो. चल चल चल. हो बसा लवकर. हे बघ हे बघ हे बघ, आता असं उतार आहे ना रे, त्याच्यामध्ये थोडं दोन चार ते असेल ना त्याच्यात जाईल. ते धक्का मारलं ते बरं केलं तुम्ही ते.
बनवला वैभव दाला बनवला.
आराम खोरच.
काका पण थोडे बनलेले काय?
हो
काका अगोदर बनलेले थोडे.
ते नाही नाही नाही, ते असंच बोलतात.
नाही नाही मी नाही म्हणत,
हा बन वैभव,
मी बोललो नाही. काटा माझा दिसतोय ना काटा.
वैभव दा चांगला बनलेला आहे. कालपासून प्रँकच प्रँक होत आहे. आता ओरीला जायला निघतोय तर प्रँकच प्रँक. रावल्याच्या घरी आलोय. अरे कुठं उडतोस? कुठं उडतोस?
येतोय आता वरती मॅच येतो होतो.
ये लवकर.
जा घरी जा, म्हातारी आहे बघ.
माझी आई आहे, तू नको येऊस.
हा म्हातारी आहे.
आईच भेटली बस झाला.
हा जा मग, जा, मी आलो.
काय? हा रावल्याचं घर. बाबा कुठं आहेत?
गंमत बघ.
आजी, मला भेट म्हणून एक वस्तू पाहिजे तुमच्याकडनं. द्या नको, तुम्ही द्या तरी मी नेणार ना. मला गोंड्याची झाडं झाडं नव्हे, फुलं द्या तुम्ही.
घाबरवला. जरा तिथं माणसं आलेत आणि तू बाहेर जा. किती खेळला? बॉलाला बॅट लागते काय?
हा नाही खेळता येत ना.
बॉलाला बॅट लागली काय? <laughs> काला पडलास, जास्त उन्हात जाऊ नकोस.
काय बरं ना? हा, तुला मान आहे काय विचारतो आधी आम्हाला? हा?
मा सगळ्यांना.
आहे ना.
हा हा कालाच आहे.
माईकवर सांगितलं रे सगळेजण, कुठं आलाय कुठं आलाय.
हा थोड्याच वेळात आगमन होत आहे, फटाके फुटतील तसं.
आता काय आवाज इकडे येत नाही कारण तिकडे फिरायला आहे.
हे काय मान नाही दाबत त्याची, पण ते मांजरीची पकडण्याची स्टाईल.
आईचं प्रेम,
आ
प्रत्येक मुलावरती प्रेम असतं.
एवढे बारके आहेत. किती दिवसाचे आहेत? 6-7 दिवसाचे आहेत काय?
नाही, झालं
महिना आला?
डोळे उघडले नाही.
गुबगुबीत आहेत पण.
एक पन्नास वाटते.
ही वाडी
चला आता मैदानात जातो.
नाही दिसत नाही.
नाही ना.
येतो हा.
परवा आलो होतो मी रात्री, बाबा बोलले ना मुंबईला जायच्या अगोदर आलो होतो, फ्लॅश न्यायला आलो होतो.
कधी? नाही. होय काय?
हो, तुम्ही नव्हतेच. मी म्हटलं आईला नाही विचार.
बाबू आलेला होता ना.
हा, तुम्ही कुठे कुठे तरी गेलेलो.
येतो हा.
हा ये.
परत जेवायला यायचं आहे इथं. मैदानात जाऊन येतो, मग जेवायला येतो. आईनी म्हणजे येतो ना तिकडे तर जास्त घरी वगैरे जेवण होत नाही, कारण आम्ही फिरतीवर असतो तर बाहेरच जेवतो. पण आई ती आवडीने जेवण बनवते, पण घरी जेवायला लागतं आणि घरचंच जेवण बेस्ट असतं गावाकडचं. मैदानात जातोय पण इथं मोहर बघ कसला आलाय आंब्याला, बेकार मोहर आलाय.
काही दिसत नाही.
हो हो, असाच जो करपायचा नाही तर.
हो, फुल आहे सगळं ते.
पण एवढा मोहर मी नाही बघितलाय.
तर मित्रांनो, पाठीमागे बघू शकता कशा प्रकारे मोर आलेला
कुठला जात आहे हो?
हा,
आहे.
कलमाची कुठली जात आहे?
तरी पण जर एखाद्याला विचारलं ना, काय बाबा यंदा तुझा आंबा कसा झाला, तरी बोला गल्ला काय नाही, मोर गल्ला.
गेल्या वर्षी मस्त होता.
हा, गेल्या वर्षी मस्त होता.
हा.
असं बघितलं ना किती मोर आहे. गेल्या वर्षी खूप मस्त होता, यंदा काहीच नाही.
कुठं आहे? कुठं आहे?
हा, इथे सांगितलं बरं यात नाही.
हे इकडून या फॅन्स क्लब तुझे वाढव.
हे पाठवलं त्यासनी.
कुठं आहे kokani Nikhil? कुठं आहे? कुठं आहे kokani Nikhil? कुठं आहे? कुठं आहे?
निखिल भाऊ
अरे हाय कुठं?
बंद फोटो काढणार आहे.
आहे.
ऊन जरा जास्त आहे जरा.
नाही, ऊन असणार आहे काय, ऊन पाहिजेच आहे, ऊन पाहिजे.
झालं ना. आणि निखिलचे सगळे फॅन मिळतात आहे. <laughs> ए तिकडे जाऊया का आधी? वरती चला ना.
तुम्ही दोघं पण माझ्यासोबत चला. हे पण शेत आले आहे.
एक तीनचा काढूया सर, या पटकन.
आमच्याकडे आलो.
<laughs>
सर्वांना टाळ्यांच्या गजरात स्वागत करत आहे.
कोणाचा?
kokani Nikhil आना त्यांच्या कमिटीत आगमन होत आहे.
कोणाचा?
kokani Nikhil
kokani Nikhil.
आज
नाही आज संपणार मग.
होय काय?
प्रमुख पाहुणे आलेले आहेत.
नाही नाही ये नाही
कमिटीच्या वतीनं kokani Nikhil आना आपला दसम आणि इतर यांच्या कमिटीने हार्दिक हार्दिक स्वागत.
काका बसा बसा बसा, पाणी घे रे. बसा इथं. बसा बसा. नाही बाय का
आजच्या दिवसातील रंगतदार सामना संघ मालगुंड वर्सेस महारवला करबुडी.
आडच आहे ना.
प्रथमतः या आयोजकांचे आम्ही आभारी आहोत, कारण आम्हास इकडे बोलवलं नाही आणि आम्हास ही संधी दिली नाही बघा पाहुणे म्हणून. ठीक आहे. परत फलंदाज नाव काय वरती? अमित. आणि खाली तर बघा अमित आहे स्ट्राईकला आणि गोलंदाज आहे तो प्रणव. बघायचं का तुमच्या या सरळ कच्चा गच चकली चमचमीत आणि सामने होणार दणदणीत. बघा प्रणव आणि अमित. पहिलं चेंडू टाकताय प्रणव, अमित राग सुंदर फटकावर माझ वाटतं ह्यो जाता चेंडू उंच उडाला. बघायचं आता काय होत आणि ह्यो झेल सोडले. अरे अरे बाबा बाबा ना मुन्ना ना, ये आपने क्या किया है? ये कैच नहीं छोड़ा है, ये आप मैच छोड़ रहा है. पहिल्या चेंडूवर दणकवले हा ना. आणि या चार धावा, चार धावा मोर सांगायला धाव सांगत झाले ती चार.
बघायचंय सामनो. पुन्हा एकदा चेंडू दिला तो गोलंदाज प्रणव याच्याकडे. प्रणव गोलंदाजी कडे आम्ही देखा. पहिलं चेंडू असं काय फटको मारलाय ना की झेल उडाला होतो, पण त्या पोरांनी तो झेल सोडल्या आणि हे 4 धावा भेटलेत. पुन्हा एकदा चेंडू दिला तो गोलंदाज प्रणव याच्याकडे. प्रणव गोलंदाजी करीत आम्ही देखा. बघायचंय प्रणव टू अमित. यो दुसरा चेंडू काय करता बघायचंय. दोन्ही पण फलंदाज आणि गोलंदाज महान आहेत बघा, कारण प्रत्येक संघ खेळू जाता तो पुरेपूर ताकदीचो असता. दोन्ही मातबर खेळाडू असतात, नामवंत खेळाडू असतात. पुन्हा एकदा प्रणव अमिताभ बघायचंय. ह्यो चेंडू काय या चेंडूवरती धमाल करता अमित बघायचंय. पुन्हा एकदा चेंडू टाकताय गोलंदाज प्रणव अमित एका. प्रणव टू अमित पाहायचंय. ह्यो चेंडू टाकलाय, चेंडू पाहायचं. पुन्हा एकदा फटकावलं ना अमितान. माझ वाटतं हे चेंडू तुम्हाला पम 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 षटकार आणि या 6 धावा. अशा तऱ्हेने या 6 धावा मिळाल्यात. धाव संख्या झाली ती 10. दोनच चेंडू सामना झाला, धाव संख्या झाली 4. पहिल्या चेंडूवर चौकार, दुसऱ्या चेंडूवर षटकार, धावा झाल्या 10. पुन्हा एकदा गोलंदाज तयार, गोलंदाज येतो प्रणव. आता मात्र तो राऊंड विकेट मारताय, काहीतरी त्याका सुचलाय. आम्ही त्याचा गणित काढलाय त्याका. पुन्हा एकदा प्रणव अमित पाहायचंय. तिसरा चेंडू कसं टाकता येतो प्रणव टू अमित. चेंडू गोलंदाजाकडे तयार. पुन्हा एकदा प्रणव अमित चेंडू टाकलेला पाहायचंय. पुन्हा एकदा चेंडू मारण्याचा प्रयत्न. आता माझा चेंडू चांगला टाकला होतो. त्या चेंडूवर धाव आहे काय? आणि एक धाव भेटली आहे, कारण ही धाव म्हणजे कशी आहे, सॉरी निर्धाव चेंडू टाकला नाही. आता मात्र दाखवून देणार गोलंदाज आहे की तू केवढं पण फलंदाज असशील तर मी सुद्धा महान गोलंदाज आहे, कारण ही ताकद असतात गोलंदाज फलंदाजीमध्ये. दोन्ही एकामेकावर वर्चस्व बघू बघतात. आणि पुन्हा एकदा गोलंदाज तयार, पुन्हा एकदा प्रणव. आणि हो गेम आहे ना अंडरआर्मचा. पुन्हा एकदा प्रणव टू अमित बघायचा आहे. प्रणव टू अमित पुन्हा एकदा ह्यो चेंडू आता काय करताय या चेंडूवर बघायचंय. चेंडू मारायचा प्रयत्न, सुंदर प्रयत्न केला, पाहायचंय शरीर काय करताय. आणि आता मात्र पुन्हा एकदा अरे क्या कर रहा है, ये चौका नहीं दिया है, ये आपने मौका दिया है.
आणि इथे सत्कार होतोय मी kokani Nikhil दादाचा. तर टाळ्यांच्या स्वरूपात त्यांचा सत्कार करायचा आहे. तर त्यांनी आपली नावाची प्रसिद्धी केली असे आपले सर्वांचे लाडके संदीप काका पावसकर त्यांचंही आज इथे आगमन झाले. तर शुभम चौगुले याला विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. टाळ्याच्या स्वरूपात त्याचा सत्कार होतोय.
त्याला काय
मगाशी कन्फ्युजन झालं होतं, पैसा उचलायचा नाही कोणी.
मारतो ना?
उडव उडव.
सर चेंडू घोषित अंपायर यांचा.
पुन्हा एकदा राहुल्याकडे आलोय. गेलेलो ग्राउंडवरती, पोरांना पण बरं वाटलं आम्ही आलो तर. खास करून पावसकर काकांची कमेंट्री आणि विनोद बघून तर पोरं तर एवढी खुश झाली ना, जबरदस्त.
जबरदस्त.
आणि काय जेवायला आहे?
अरे आज शनिवार खालती वरती येते.
काय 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 आमचा पाहुणचार तर होतच.
वैभव खाली नाही बसणार.
राहुलच्या आजीने हा सगळं आईने जेवण बनवलेलं आहे.
हां, ते वरती पाहिजे ना.
सगळेजण बसलेत, या जेवायला या.
खुर्ची आहे हा.
तर आता रावल्याला बाय बाय करतोय.
जा ना जा ना, व्हिडिओ थांबव आता, व्हिडिओ बंद कर आता.
येणार आहे परत, पण आता ह्याच्या नंतरला
इथून गेलास की, इथून गेलास की व्हिडिओ बंद करायची.
माझी मर्जी, मी माझी मर्जी,
हा नाही बंद, आता भेटलास ना बस झालं. सारखं सारखं काय भेटत
माझी मर्जी. गावाला आलोय ना मी, तर सारखा सारखा हा कशाला भेटतो, भेटायचं नाही भेटायचं कर लय भेटतो हा, काय समजत नाही.
नाही उद्या ये बाबा, आपल्याला तिकडे खायचे आहे. हा काय त्या दिवशी चला.
उद्या येतो, पण आता कुठेतरी दुसरीकडे चाललोय. चला तर ही व्हिडिओ मी इथं स्टॉप करतोय, कारण
लाईट का चालू आहे? व्हाईट लाईट बंद करा. हा, तर मगाशी म्हणून त्यांनी सिटी मारली, आवाज लागली.
नको जा.
भेटतो एक वर्षानंतर.
कळलं का? लाईट चालू आहे, त्याचा फाईन मारला.
तर आजची व्हिडिओ फुल कॉमेडी झाली आणि कॉमेडी आणि रावल्याच्या इथं आलेलो, त्याची विनंतीला आमच्या मान देऊन मी त्यांच्या आलेलो.
ते लाईट अलाउड नाही ना, व्हाईट एक्स्ट्रा लाईट लावली ना तुम्ही, त्याचा फाईन मारला.
नाही, माझ्या विनंतीला मान देऊन तू आलास आहे, तुझ्या विनंतीला मान देऊन तू कसा येशील सांग मला आधी.
तर आता निघतोय, कुठं जातोय ते तुम्हाला समजेल, तो पण ही व्हिडिओ इथंच थांबवतोय.
बोलतोय
व्हिडिओ कशी वाटली
पुढच्या व्हिडिओ मध्ये सांगेल तो कुठे जाणार आहे. मला नाही नेला नाही तुला बघतो मी.
हो,
ती, ही व्हिडिओ कशी वाटली अजून कळवा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
पुढे पुढे काय पुढे पाहिजे पाठी पुढे पुढे डाव्या साईडला
भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.
इथे पुढे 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 त्या साईड डाव्या साईडला.
येतोयस काय? चल, त्यांची मॅच आहे आणि फायनल आहे, नाही तर ह्याला घेऊन गेलो असतो. बाकी काही नाही. Bye bye.
हा उभे बोल. हा चला तर सावकाश.
आता कुठे जातोय तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजेल. Okay, bye bye.